वास्तुशास्त्रानुसार आपल्या घरामध्ये, आपल्या देवघरामध्ये धातूचे कासव ठेवणे म्हणजे लोह, तांबे किंवा पितळ, चांदी, त्याचप्रमाणे काचेचे अशा प्रकारचे कासव ठेवणे हे अतिशय शुभ मानले जाते. कासवाला भगवान विष्णूचे रूप मानले जाते. यामुळे कासवाची स्थापना ही आपल्या देवघरामध्ये आपण आवर्जून करायला हवी. ज्या घरामध्ये कासवाची नित्यनियमित पूजा केली जाते त्या घरामध्ये माता लक्ष्मीचे आगमन होत असते. जिथे जिथे ज्या घरामध्ये, ज्या ऑफिसमध्ये, कामाच्या ठिकाणी भगवान विष्णूंची त्यासोबतच कासवाची पूजा केली जाते त्या ठिकाणी माता लक्ष्मी ही कायम प्रसन्न राहते असे मान्यता आहे. नमस्कार, मी अश्विनी, तुमच्या सर्वांचे स्वागत आहे आपल्या स्वामी माऊली चॅनलमध्ये. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण कासवाची स्थापना कशी करावी, कासवाची स्थापना केल्यानंतर कासव आपण कुठे ठेवावा, देवघरामध्ये जर आपण कासव ठेवत असू तर तो कोणत्या दिशेला ठेवावा बद्दलची संपूर्ण माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा आणि तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. तर बघा, अशा प्रकारचे तांब्याचे किंवा पितळेचे कासव आपण आपल्या देवघरामध्ये ठेवायचे आहे. तर हे तांब्याचे, पितळेचे किंवा काचेचे, त्यासोबतच चांदीचे कासव आपण आपल्या देवघरामध्ये कसे ठेवावे, त्याची स्थापना कशी करावी हे आपण बघणार आहोत. तर बघा, आपल्या घरामध्ये सकारात्मक ऊर्जा आणण्यासाठी, नकारात्मक ऊर्जा घालवण्यासाठी आपल्या घरामध्ये कासव जे आहे तर ते आपल्याला स्थापन करायचे आहे. तर त्याचप्रमाणे कासव तांदळात ठेवायचे की पाण्यात ठेवायचे असे सुद्धा बऱ्याच जणांना प्रश्न पडतात, तर ते सुद्धा माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर बघा, सर्वात आधी आपण बघूया की आपल्या घरामध्ये सकारात्मकता उर निर्माण करण्यासाठी आणि नकारात्मक ऊर्जा घालवण्यासाठी कासव आपण योग्य ठिकाणी कसे ठेवावे, त्याची योग्य पद्धतीने स्थापना कशी करावी याबद्दल आपण माहिती जाणून घेणार आहोत. चला तर मग आपल्या आजच्या या व्हिडिओला सुरुवात करूया. सर्वात आधी बघा, हे लक्ष्मीकारक आहे, तर त्याआधी आपण लक्ष्मी मातेची स्थापना करणार आहोत. लक्ष्मी मातेची मूर्ती ठेवून घेतली. आता यावरती आपल्याला अकरा वेळेस किंवा मग सोळा वेळेस लक्ष्मी मातेचा मंत्र म्हणत जप करत स्नान घालायचे आहे आणि त्यानंतर पंचामृताने स्नान घालायचे आहे आणि त्यानंतर परत एकदा शुद्ध जलाने स्नान घालायचे आहे. तर स्नान घालत असताना तुम्ही श्रीसूक्ताचं पठणसुद्धा करू शकता किंवा मग लक्ष्मी मातेचा जो मंत्र असेल किंवा स्तोत्र असेल त्याचे सुद्धा आपण पठण करू शकतो. लक्ष्मी मातेला स्नान घालून झालेलं आहे. त्यानंतर मूर्ती जी आहे ती मी स्वच्छ वस्त्राने पुसून घेते आणि आता मूर्ती छानपैकी पुसून घेतली. त्यानंतर लक्ष्मी मातेला छान असं मरवट भरता येतं.
तर आता छान अशी लक्ष्मी मातेची मूर्ती जी आहे ती मरवड भरून झालेली आहे. त्यानंतर मी इथे चौरंगावरती जे वस्त्र ठेवून घेतलं त्यावरती मूर्ती जी आहे तर ती ठेवून घेतली. आता लक्ष्मी मातेला हळदी कुंकू लावून झालं, त्यानंतर अक्षदा अर्पण करते आणि त्यानंतर एक फूल आपल्याला लक्ष्मी मातेला अर्पण करायचं आहे. कमळाचं फूल असेल तर कमळाचं फूल आपल्याला लक्ष्मी मातेला अर्पण करायचं आहे किंवा मग नसेल तर आपण गुलाबाचं किंवा इतर कुठलंही फूल अर्पण करू शकतो. तर बघा, कासवाची स्थापना करण्यासाठी आपल्याला शुक्रवार दिवसच निवडायचा आहे. शुक्रवारी कासवाची स्थापना करणे हे अतिशय शुभ मानले जाते, म्हणून शक्यतो शुक्रवारीच आपण कासवाची स्थापना करायची किंवा मग शक्य होत नसेल तर आपण कुठल्याही मंगळवारी किंवा पौर्णिमेला सुद्धा कासवाची स्थापना जी आहे तर ती करू शकतो. तर बघा, अशा प्रकारे आपल्याला आदल्या दिवशी गुरुवारी कासव जो आहे तो घरी आणायचा आहे आणि त्यानंतर आदल्या दिवशी रात्री म्हणजेच गुरुवारी आपल्याला कासव घरी आणल्यानंतर अशा प्रकारे एका छोट्या तामणामध्ये ठेवायचा किंवा तुम्ही स्टीलच्या वाटीमध्ये ठेवला तरी देखील चालेल. त्यानंतर त्याच्यामध्ये मी थोड्या बघा पाकळ्या टाकलेल्या आहेत फुलांच्या आणि त्याच्यानंतर त्याच्यावरती दूध टाकून घेते. अशा प्रकारे दुधामध्ये रात्रभर आपल्याला हा कासव जो आहे तर तो ठेवायचा आहे गुरुवारी रात्री आणि त्यानंतर शुक्रवारी आपल्याला या कासवाची जी आहे ती स्थापना करायची आहे. म्हणून आपल्याला कासव गुरुवारीच घरी आणायचा आहे आणि गुरुवारी घरी आणून त्याला अशा प्रकारे दुधामध्ये एखाद्या छोट्या वाटीमध्ये ठेवा किंवा तामणामध्ये ठेवलं तरी देखील चालेल. नंतर बघा, शुक्रवारी आपल्याला कासव जो आहे तो दुधामधून बाहेर काढून घ्यायचा आहे आणि त्यानंतर त्याला स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचं आहे. आता हे पाणी आपण तुळस सोडून इतर कुठल्याही झाडाला अर्पण करायचं आहे. आणि आदल्या दिवशी जेव्हा कासव आपण दुधामध्ये ठेवतो तर त्यावेळेस आपल्याला तो कच्च्या दुधामध्येच ठेवायचा आहे. तापवलेलं किंवा गरम दुधामध्ये आपल्याला कासवाला ठेवायचं नाही. गाईचंच दूध घ्यायचं आहे आणि गाईच्या दुधामध्ये आपल्याला कासव जो आहे तो रात्रभर दुधामध्ये ठेवायचा आहे. त्यानंतर बघा, रात्रभर कासव पाण्यात ठेवल्यानंतर दुसऱ्या दिवशी सकाळी जेव्हा आपण देवपूजा करतो तर त्यावेळेस आपल्याला कासवाची मूर्ती ही स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायची आहे आणि त्यानंतर परत एकदा आपल्याला कासवावरती प्रथम शुद्ध जलाने, त्यानंतर पंचामृताने आणि त्यानंतर परत एकदा शुद्ध जलाने स्नान घालून घ्यायचे आहे. तर बघा, कासवाला स्नान घालत असताना, कासवाच्या मूर्तीला स्नान घालत असताना आपल्याला एक मंत्र म्हणायचा आहे. तो मंत्र कुठला आपण जाणून घेऊया. बघा, मंत्र असा आहे, ओम कुर्माय नमः, ओम कुर्माय नमः, ओम कुर्माय नमः, ओम कुर्माय नमः. अशा प्रकारे आपल्याला एकशे आठ वेळा म्हणजेच एक माळ मंत्र जाप करायचा आहे आणि कासवावरती आपल्याला कासवाच्या मूर्तीवरती प्रथम शुद्ध जलाने, त्यानंतर पंचामृताने आणि त्यानंतर परत एकदा शुद्ध जलाने स्नान घालायचं आहे. कारण आपण जेव्हासुद्धा अभिषेक स्नान घालत असतो देवांना किंवा मूर्तीला तर आपण प्रथम शुद्ध जलाने, त्यानंतर पंचामृताने आणि त्यानंतर परत एकदा शुद्ध जलाने स्नान घालायचे असते अशा प्रकारे.
तर बघा, एक माळ जर आपल्याला करणं शक्य होत नसेल तर आपण अकरा किंवा एकवीस वेळासुद्धा केलं तरी देखील चालेल. एकवीस किंवा अकरा वेळा आपल्याला मंत्र जाप जो आहे तर तो करायचा आहे. बघा, कासव हा भगवान विष्णूंचा कश्यप म्हणजेच कूर्म अवतार आहे. ज्यावेळेस समुद्रमंथन झालं तर समुद्रमंथनाच्या वेळी भगवान विष्णूंनी त्यावेळी भगवान विष्णूंनी कासवाचा अवतार धारण केला होता आणि जो मंदरांचल पर्वत आहे तो आपल्या कवचांवरती उचलला होता. थोडक्यात कासव हे भगवान विष्णूंचे अवतार आहे. हे भगवान विष्णू तिथे माता लक्ष्मी हे कायमस्वरूपी असतेच. तर म्हणून आपण आवर्जून कासवाची स्थापना ही आपल्या देवघरामध्ये करावी, जेणेकरून माता लक्ष्मीसुद्धा आपल्या घरामध्ये कायम स्थिर राहील. यासाठी आपण ही सेवा जी आहे तर ती करायची. तर अखंड लक्ष्मी प्राप्तीसाठी कासवाची स्थापना आपण करत असतो. तर अशा प्रकारे आपल्याला कासवाची स्थापना आपल्या देवघरामध्ये करायची आहे. तर बघा, आपण आदल्या दिवशी ज्यावेळेस कासव घरी आणतो तर त्यावेळेस तो दुधामध्ये ठेवत असतो. तर दुसऱ्या दिवशी ते दूध आपल्याला तुळस सोडून इतर कुठल्याही झाडाला अर्पण करायचं आहे. तुळशीला ते दूध अर्पण करायचं नाही. तुळस सोडून इतर कुठल्याही झाडाला ते अर्पण करायचं आहे. आणि त्यानंतर रात्रभर जेव्हा आपण कासव दुधामध्ये ठेवत असतो, वाटीमध्ये दूध टाकून दुधामध्ये आपण कासव ठेवतो, तर त्यावेळेस त्या वाटीवरती आपल्याला झाकण ठेवायचं आहे आणि झाकण ठेवून आपल्याला ती वाटी देवाजवळ ठेवायची आहे. तर कासवावरती अभिषेक करून झालेला आहे. त्यानंतर अशा प्रकारे आपल्याला छोटी एक प्लेट घ्यायची आहे, छोटंसं ताम्हण घ्यायचं आहे. तुम्ही तांब्याचं घ्या, पितळेचं घ्या. बघा, ज्यावेळेस आपण कासव घेतो तर त्यावेळेस आपल्याला कासवासोबतच एक छोटी प्लेट किंवा एक ताम्हण हे मिळत असतं. तुम्ही तांब्याचा कासव घेतला तर तांब्याचं मिळतं किंवा मग पितळेचा घेतला तर पितळेचं मिळतं. तर बघा, अशा प्रकारे मी इथे छोटी प्लेट घेतलेली आहे आणि त्यामध्ये मी अशा प्रकारे तांदूळ टाकून घेते. आता बऱ्याच जणांना प्रश्न असतो, कासव हे तांदळात ठेवायचे की पाण्यामध्ये. तर बघा, कासव जे आहे तर त्याच्यावरती अशा प्रकारचं त्याच्या खालच्या बाजूला म्हणजे पोटावरती हा खालचा भाग म्हणजे हे कासवाचं पोट आणि हा वरचा भाग म्हणजे ही कासवाची पाठ. तर कासवाच्या खालच्या बाजूला पोटावरती अशा प्रकारचे नंबर असतील, अशा प्रकारचे काही आकडे असतील तर हे लक्ष्मी यंत्र असलेलं कासव आहे. तर या कारणामुळे मी हे जे कासव आहे हे तांदळामध्ये ठेवत असते. आता तुमच्याकडे जर कासवाच्या पोटावरती म्हणजे खालच्या बाजूला तुम्ही बघून घ्या, खालच्या बाजूला जर अशा प्रकारे यंत्र नसेल, अशा प्रकारचे आकडे नसतील तर ते तुम्ही डायरेक्ट पाण्यामध्ये ठेवलं तरी देखील चालेल. आणि जर त्याच्या कासवाच्या पोटावरती अशा प्रकारचे अंक असतील, अशा प्रकारचं यंत्र असेल तर हे लक्ष्मी यंत्र असलेलं कासव आपण तांदळामध्ये ठेवायचं आहे आणि त्याच्या पोटावरती जर कुठलेही अंक नसतील तर ते आपण पाण्यामध्ये ठेवायचे आहे. तर अशा प्रकारे आपण पाण्यामध्ये कुठला कासव ठेवायचा आणि तांदळामध्ये कुठला ठेवायचा हे तुम्हाला लक्षात आलं असेल. बघा, अशा प्रकारे अंक असतील तर ते तुम्ही तांदळामध्ये ठेवायचं किंवा मग त्याच्या पोटावरती कुठलेही अंक नसतील, हे पूर्ण प्लेन असेल तर तो कासव तुम्ही डायरेक्ट पाण्यामध्ये ठेवायचा आहे.
तर बघा, अशा प्रकारे एखादी पितळेची तुम्ही छोटी प्लेट घ्या, छोटं ताम्हण घ्या किंवा छोटी स्टीलची वाटी घेतली तरी देखील चालेल. पण तुम्हाला जसं सांगितलं, आपण ज्यावेळेस कासव घेतो तर त्यावेळेस आपल्याला त्याच्यासोबत छोटं ताम्हण किंवा छोटी वाटीसुद्धा मिळत असते. तर बघा, मी इथे तांदूळ टाकून घेतलेले आहे. तांदळावरती हळदी कुंकू वाहून घेते, कारण तांदूळ आपल्याला तसेच पांढरे ठेवायचे नसतात किंवा याऐवजी तुम्ही तांदूळ पिवळेसुद्धा करून घेऊ शकता. आता तांदूळ कसे पिवळे करायचे तर त्याच्यामध्ये थोडी हळद मिक्स करायची आणि थोडा वेळ तांदूळ जे आहे ते सुकायला ठेवायचे, जेणेकरून तांदूळ व्यवस्थित वाढतील आणि त्यानंतर त्याला बुरशी वगैरे लागणार नाही, यासाठी आपल्याला थोडा वेळ ते वाळू द्यायचे. आता बघा, या बघा तामणामध्ये हळदी कुंकू अर्पण केलं, त्यानंतर जे यंत्र असलेलं कासव आहे तर ते मी अशा प्रकारे या तामणामध्ये ठेवून घेणार आहे. बघा, अशा प्रकारचं जर तुमच्याकडे कासव असेल तर ते तुम्ही तांदळामध्येच ठेवायचं आहे आणि अशा प्रकारचं जर कासव नसेल तर ते तुम्ही डायरेक्ट पाण्यामध्ये ठेवलं तरी देखील चालेल. तर बघा, कासव मी इथे तांदळामध्ये ठेवून घेते. त्यानंतर कासवाला आपल्याला अष्टगंध लावायचा आहे, कारण ते विष्णुकारक आहे म्हणून आपल्याला कासवाला नेहमी अष्टगंधच लावायचा आहे. आता छानपैकी कासवाला कासवाला अष्टगंध लावून झालेला आहे. कासव हा आपल्याला पाण्यामध्ये ठेवायचा असतो किंवा मग यंत्र असेल तर अशा प्रकारे तांदळामध्ये ठेवायचा असतो. तर कासव हा पाण्यात राहणारा प्राणी आहे, त्यामुळे कासव हा आपल्याला पाण्याच्या दिशेने म्हणजे उत्तर पूर्व अशा दिशेने आपल्याला देवघरामध्ये ठेवायचा आहे. त्यानंतर आपल्याला मंत्र जप करायचा आहे. ओम श्री कुर्माय नमः, ओम श्री कुर्माय नमः अशा प्रकारे आपल्याला मंत्र जप करायचा आहे. आपल्याला कासवाला रोज अष्टगंध अर्पण करायचा, अष्टगंध लावून घ्यायचा आहे. त्यानंतर फुलं अर्पण करायची आहेत आणि रोज फक्त आपल्याला अगरबत्ती ओवाळायची आहे, धूप दीप आपल्याला ओवाळून घ्यायचा आहे. त्याचप्रमाणे आपण देवांना ज्याप्रमाणे स्नान घालतो अगदी त्याचप्रमाणे आपल्याला कासवाला स्नान घालून घ्यायचं आहे, अष्टगंध लावायचा, धूप दीप अगरबत्ती ओवाळायची आणि छान अशी सुवासिक फुले आपल्याला अर्पण करायची आहे. आणि आपल्याला रोज सोळा वेळा किंवा एकशे आठ वेळा म्हणजेच एक माळी ओम श्री कुर्माय नमः, ओम श्री कुर्माय नमः या मंत्राचा जप करायचा आहे. यामुळे आपल्याला नक्कीच लाभ होईल. आपल्यावरती माता लक्ष्मीचा आशीर्वाद आणि कृपादृष्टी राहावी असे प्रत्येकालाच वाटते. तर आपल्यावरती माता लक्ष्मीचा आशीर्वाद आणि कृपादृष्टी राहण्यासाठी आपल्याला भगवान विष्णूंचे नामस्मरण, पूजापाठ करणे हे गरजेचे आहे. साठी माता लक्ष्मीची प्राप्ती करण्यासाठी, माता लक्ष्मीचा कृपा आशीर्वाद मिळवण्यासाठी आपल्याला भगवान विष्णूंची सेवा करण्यावाचून पर्याय नाही. ज्यावेळेस आपण ओम नमो नारायण नमः, त्याचप्रमाणे ओम नारायणाय विद्महे वासुदेवाय धीमहि तन्नो विष्णू प्रचोदयात या मंत्राचा जेव्हा जप करतो तेव्हा माता लक्ष्मी ही आपल्यावरती प्रसन्न होते. आणि ज्यावेळेस असे हे ल विष्णू स्वरूप कासव जर आपण आपल्या घरामध्ये स्थापन करू तर त्यावेळेस माता लक्ष्मीचा कायमस्वरूपी वास आपल्या घरामध्ये होतो. माता लक्ष्मी ही कायम स्थिर आपल्या घरामध्ये राहते.
त्यासोबत माता लक्ष्मीचा कृपा आशीर्वाद आपल्यावरती लाभतो. आणि यासोबतच ज्यावेळेस तुम्ही कासव घेत असाल, आता तुम्हाला दिवाळीमध्ये जर कासवाची कासवाची स्थापना करायची असेल तर कासव हे तुम्ही पंचधातूचे घेत असाल, सप्तधातूचे घेत असाल किंवा तांब्याचे घेत असाल, पितळेचे घेत असाल, अशा विविध प्रकारचे विविध धातूचे कासव जे आहे ते आपण आपल्या देवघरामध्ये स्थापन करू शकतो. आणि कुठल्याही धातूचे कासव तुम्ही आपल्या घरामध्ये किंवा तुमच्या व्यवसायाच्या ठिकाणी हे स्थापन करू शकता. बघा, तुमचा व्यापार असेल, उद्योगधंदा असेल, दुकान असेल किंवा छोटीशी एखादा छोटासा एखादा स्टॉल असेल तर त्या ठिकाणी सुद्धा तुम्ही कासवाची स्थापना जी आहे तर ती दिवाळीच्या कालावधीमध्ये करू शकता. ज्यावेळेस आपण कासव पाण्यामध्ये ठेवतो तर त्यावेळेस कासव बुडेल एवढं आपण पाणी त्या तामणामध्ये किंवा त्या वाटीमध्ये किंवा त्या डिशमध्ये तुम्ही ठेवायचं आहे. अगदी थोडं किंवा किंचित पाणी त्या वाटीमध्ये किंवा तामणामध्ये आपल्याला ठेवायचं नाही. कासव बुडेल इतकं पाणी आपल्याला त्या तामणामध्ये ठेवायचं आहे. त्यानंतर आपण कासवाची पूजा जी आहे तर ती करू शकतो आणि अशा प्रकारे तांदळामध्ये ठेवून सुद्धा आपण कासवाची पूजाही करू शकतो. तर बघा, कासव हा उत्तर दिशेला ठेवला जातो, कारण कासव ठेवण्यासाठी उत्तर दिशा ही सर्वोत्तम दिशा मानली जाते. कारण उत्तर दिशा ही धनाची देवता भगवान कुबेर यांची मानली जाते, म्हणून कासव हा आपल्याला उत्तरेकडेच ठेवायचा आहे. कारण बघा, सर्व देवी देवतांमध्ये भगवान कुबेर हे धनाची देवता मानली जाते, म्हणून जर आपण उत्तरेकडे कासव ठेवला तर आपल्या घरामध्ये जी काही पैशासंबंधित समस्या असेल, जी काही अडचण असेल तर ती दूर होण्यास मदत होते. जर तुम्हाला उत्तर दिशेला कासव ठेवता आला नाही तर काही हरकत नाही, तुम्ही पूर्व दिशेला सुद्धा कासव जो आहे तर तो ठेवू शकता. कारण बघा, पूर्व दिशेला जर आपण कासव ठेवला तर आपल्या घरामध्ये कुठल्याही प्रकारचे आजारपण आहे जर तर ते येत नाही. आपल्या घरातील व्यक्तींना कुठल्याही प्रकारचे आजार होत नाही, व्यक्ती कधीही आजारी पडत नाही. तर यामुळे आपल्याला कासव जो आहे तो पूर्वेकडे ठेवायचा आहे. जर उत्तरेकडे ठेवता आला नाही तर आपण तो पूर्वेकडे ठेवू शकतो. त्याचप्रमाणे कासव देवघरामध्ये ठेवत असताना कासवाचे तोंड हे आपल्या घराच्या दिशेला असायला हवे याची आपण व्यवस्थित काळजी घ्यायची आहे. कारण बघा, कासवाचे तोंड जर आपल्या घराच्या बाहेरच्या दिशेला असेल तर आपल्या घरामध्ये जो काही येणारा पैसा असतो, जी काही येणारी संपत्ती असते तर ती बाहेरच्या दिशेला जाऊ लागते आणि मग त्यामुळे आपल्या घरामध्ये शांतता राहत नाही. म्हणूनच कासवाचे जे तोंड आहे ते आपल्या घराच्या आतील बाजूस असायला हवे. त्याचप्रमाणे बघा, कासव हा दक्षिणेकडे सुद्धा तोंड करून कधीच ठेवू नये, कारण दक्षिण दिशा ही मृत्यूची देवता यमराज यांची मानली जाते. म्हणून जर आपण कासव दक्षिण दिशेला करून ठेवला, दक्षिण दिशेला कासवाचे तोंड करून जर कासव आपण देवघरामध्ये ठेवला तर आपल्याला याचे खूप वाईट परिणाम भोगावे लागतात. म्हणून कासव हा शक्यतो पूर्व दिशेला किंवा उत्तर दिशेला तोंड करूनच आपण ठेवायला हवा. तर त्यासोबतच बघा, सर्वोत्तम जागा कासव ठेवण्यासाठी आहे तर ती म्हणजे आपले देवघर. आपल्या देवघरामध्येच आपण कासव अगदी मधोमध असा ठेवायचा आहे. आपल्या घराचा ज्याप्रमाणे प्रवेशद्वार असतो, आपल्या घरामध्ये जसा आपण प्रवेश करतो तर त्याचप्रमाणे कासव अगदी आपल्याला अशा प्रकारे मधोमध आपल्या देवघरामध्ये ठेवायचं आहे. आणि कोणत्या कारणाने जर तुम्हाला देवघरामध्ये कासव जर नाही ठेवता आला तर तुम्ही हॉलमध्ये जी आपली बैठक रूम असते त्या खोलीमध्ये सुद्धा कासव ठेवला तरी देखील चालेल. त्याचप्रमाणे बघा, आपण कासव जेव्हा स्थापन करतो तर फक्त त्याच दिवशी आपण त्याची पूजा करावी असं नाही. रोज आपण ज्यावेळेस देवपूजा करतो तर देवपूजेच्या वेळेस आपण कासवाला सुद्धा छानपैकी स्नान घालायचे. प्रत्येक पौर्णिमेला कासवाला पंचामृताने स्नान घालायचे. अगदी इतर देवी देवतांना जसे आपण स्नान घालतो, ज्यावेळेस पंचामृताने स्नान घालतो अगदी त्याच वेळेस आपल्याला कासवाला पंचामृताने शुद्ध जलाने स्नान घालायचे आहे. छान असा नैवेद्य आपल्याला अर्पण करायचा आहे आणि आपल्याला कासवाची व्यवस्थित पूजा जी आहे तर ती करायची आहे. कारण कासव हा विष्णूचे प्रतीक मानला जातो, म्हणून जिथे जिथे भगवान विष्णू यांची सेवा होते तिथे तिथे माता लक्ष्मी ही आपोआप येते. म्हणून आवर्जून आपण कासव जो आहे तो दिवाळीच्या कालावधीमध्ये आपल्या घरामध्ये स्थापन करायचा आहे, त्याची पूजा आपण आपल्या घरामध्ये करायची आहे. यामुळे कासव स्थापन करताना आपण तो शुभ दिवस पाहून अगदी शुभ मुहूर्तावरतीच त्याची स्थापना जी आहे ती आपल्या देवघरामध्ये करायची आहे. जर तुम्हाला दिवाळीच्या कालावधीमध्ये नाही जमलं तर तुम्ही येणाऱ्या पौर्णिमेला करा. पौर्णिमेला सुद्धा आपण कासवाची स्थापना केली तरी देखील चालेल. तर अशा प्रकारे आपल्याला कासवाची स्थापना जी आहे तर ती एखाद्या शुभ मुहूर्तावरती करायची आहे. आणि आपण ज्या वेळेस सकाळ संध्याकाळ देवपूजा करत असतो, नित्यसेवा करत असतो, तर त्यावेळेमध्ये आपण कासवाची सुद्धा पूजा करायची आहे. कासवाला अष्टगंध लावायचे आहे, धूप दीप ओवाळायचा आहे, छानपैकी अगरबत्ती ओवाळून घ्यायची आणि नमस्कार आपल्याला करायचा आहे. आता आता याचप्रमाणे कासव जर तुम्ही पाण्यामध्ये ठेवत असाल तर कासवाच्या खाली जे काही आपण पाणी टाकत असतो तर ते देवपूजेच्या वेळेस आपण तुळस सोडून इतर कुठल्याही झाडाला अर्पण करायचं आहे. किंवा मग तुम्ही अशा प्रकारे जर यंत्र असलेलं कासव देवघरामध्ये ठेवत असाल तर आपल्याला हे तांदूळ जे आहे ते प्रत्येक येणाऱ्या पौर्णिमेला आपल्याला बदलवायचे आहे. आणि जर पाण्यामध्ये ठेवत असाल तर पाणी आपल्याला रोज बदलवायचे आहे. तर अशा प्रकारे अगदी साध्या सोप्या पद्धतीने आपल्याला कासवाची स्थापना येत्या दिवाळीच्या कालावधीमध्ये करायची आहे. तर कासवाच्या स्थापनेबद्दल अशी थोडक्यात माहिती होती जी तुमच्यासोबत मला शेअर करायची होती. मला आशा आहे की आजचा हा व्हिडिओ तुम्हाला नक्कीच आवडला असेल. मला जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक नक्की करा आणि हाईपसुद्धा करा. आणि तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओ तुम्हाला लवकरात लवकर बघता येतील. परत भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.